तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlogमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत, ताई आता खारो नाही, तांदळाच्या पापड्या करणार आहे. इथं गावाकडं तर पापड्या करायला जागा भरपूर असते, पण इथं बाहेर किरायना आल्याच्या नंतर पापड्या करायचं म्हणजे सगळ्यात मुश्किल काम आहे. आता हे माझ्या पाठीमागे पाहू शकता, रोडवर आहे, रोडवर टाकणार आहे, त्याच्यात कचरा फिक्स मिक्स होणे म्हणजे झालं. तर पाहू आता कसे करेल, कारण की मी सकाळी उठल्याच्या नंतर बघितलं बाहेर ठेवलंय म्हणलं तर गावाकडं तर आपण करतोच, पण इथं बाहेर गावी आल्याच्या नंतर किरायाच्या रूम पशीच करायचं म्हणल्यास इथं थोडं सपोर्टिव्ह म्हणा. पण पाहू आपण आता कसे करायला.
तीळ.
तर इथं तीळ.
म्हणजे ते खराब तीळ आहे.
हा, ते तीळ निसत आहेत, कारण की आपल्याला टाकायचे ह्याच्यात पापड्यामध्ये चांगले दिसण्यासाठी.
काळे झालेले ते काढत आहे. पांढरे शुभ्र तीळ आहे.
आणि इथं ताईचं थोडं हाटणं चालू आहे देसी टाईपमध्ये.
चुलीचा जाळ कसा
कसं दिसायला चुली, लय दिवसानंतर चूल पेटवली आहे इथं.
ते घे आता ह्याच्यात.
हा, एक गिरणीतून दळून आलेले तांदूळ आहेत, ते मिक्सअप करायचे चालू आहेत.
थांब. बस. पाणी टाक त्याच्यात.
म्हणजे मग ह्याचं हाटून मस्तपैकी आता हे होईन, पापड्या घालायला पुरतं होईन.
बस का? बस आई. बस.
वा वा वा. पापड्या.
थांब थांब, लई टाकू नको, घटायची जास्त. टाकी उली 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 उगदा बारीक टाक बघ.
हो हो हो, टाक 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 टाक.
हळूहळू टाक म्हणजे आणि
तावे तीळ निसून झाले तर तीळ बी टाकायला चालू, म्हणजे डायरेक्ट मिक्सअप होता म्हणून.
सगळे टाकू ना. गेला चमच्यामध्ये
हा चमचाच गेला, अवघड आहे, गेला रे चमचाच.
टाक सगळे.
तो चमचा मधात पडलेला आहे, फिरिता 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 जास्त गरम लागला म्हणून आमचा चमचा नाही गेले. तर आता आपल्याला आता ह्या रोडच्या वरी आतर घालायचे धोतर धोतर, आणि त्याच्यानंतर मग हे पापड्याचं थोडं घटबेंड्या झाल्यास.
हे.
तर इथं चमचा निघालेला आहे बाहेर, होत राहतं चमचा पिमचा, पडत राहतं चमचा. चमचावाले चमचावाले पिल्ल्या खायचं का?
लय भारी वाटतं.
हा
आणि खरं कसं
हाय दोस्तो, हाय.
तर पापड्याचं चिक खायचं का तुला मग गोड गोड?
हो.
तर आम्ही लहानपणी असताना आम्ही पापड्याची चिक लई जास्त करून खायचा, कारण की त्यावर साखर टाकून मस्त पैकी खायला मस्त मजा येते. आता ही खाईन, मग आपण बी खाऊन बघू थोडं झाल्याच्या नंतर. हा, कर.
टेंगे टेंगे टेंगे.
जमत नसते टेंगे टेंगे कुणालाही करता. ते रील पाहून पागल झाले ते टेंगे टेंगे करायला. ते डोकं बी हालीत आहे.
हे टकलू बाबा आहे माझा, हे टकलू बाबा आहे हा माझा.
<laughs> टकली टकलीची झोप झालेली नाही.
पण टाकू बाई.
तर घडबंड्या जवळपास होऊन आलेला आहे चिक आणि या चिकाच्या होणार पापड्या. तर इथं झालेलं आहे चिक करून आणि ताई पातेलं राहिलेलं घासून टाकत आहे. आणि हे बाजूच्या बघू शकता तुम्ही पापड्या, धोत्रावर काही पापड्या घातलेल्या आहेत,
मगापेक्षा पातळ झालं.
तांदळाच्या पापड्या. आणि उद्या घालायच्या साबुदाण्याच्या पापड्या. अरे लय पातळ झालेलं दिसते,
थोडं घट झालं नाही रे होतं.
नीट टाक जरा.
मी घातल्या त्या सगळ्या.
होय, गोल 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 पापड्यासारखे. बोल, तू काय म्हणायचे?
पाय पाय ते.
इकडे बी टाकायचं वाटतं, खाली चिटकते ना रे पण हे.
मेन कापड आहे खाली.
होय, मग नाही चिटकायचं.
मग यायचं नुसतं मेन कपड्यावर म्हणून एवढं गरम पगळूनच जाते मेन कापड.
नाही राहत नाही कापड
नुसतं मेन कपड्यावर.
पळून नाही जात, पण ते मेन कापडाला चिटकन. तर दुपारचं सध्या भरपूर ऊन लागत आहे आणि एवढ्या उन्हात हे पापड्या घालायलेत. आता जेवण बी झालं माझं, तर जास्त गरमी लागायला लागले मला. मातीनं बघून धुवायचं चालू आहे. सगळ्यात जास्त चांगलं म्हणलं तर मातीनंच निघत आहे.
दार लावून पोरगी बसल्या, कसं करीन माणूस आणि कसं नाही. बघ आई बघ. जात होते आता फिरकून. डोळ्यात माती पडली का? तुझ्या लग्नात आपण करू का?
हो, मग लग्न लय लांब राहिलं अजून.
पण तुझ्या लग्नात इकडून नसतात, नवरी कोण असतात.
कुठून बी काय असणार, तुझ्या लग्न त्या बहिणीच्या लग्नात करू, जाऊ दे.
ये.
तर आता दुपारचे 4 झालेले आहेत आणि मी म्हणलं पापड्या बघायला कशा झाल्यात बघावं, कारण की त्याच्यासोबत प्राची बी बाहेर आली. ती पापड्या अशा झाल्यात, अशा पापड्या झालेल्या आहेत. ही तर असं वाटायला पूर्ण खाऊनच घेतली पापडी, असं काही राहिलेलं दिसत नाही मला.
कसे झाले का पापड्या पराचे? कुणी खाले बाई? अगं काढू नका, राहू दे, राहू दे, वाळली नाही, राहू दे. तर हे अजून वाळल्या नाहीत पूर्णपणे, की तर खाऊन घेतले आणि झाले. कोण खाले का हे पापड्या? ते पापड्याचा कार्यक्रम झालेला आहे यांचा. आणि म्हणजे पापड्या हे ना धोतराचे काढून ठेवल्या, मला समजलं बी नाही. मी गेलतो नेमकंच बाहेर त्या टायमाला, ज्या टायमाला ह्यानं पापड्या काढल्या. तर ह्या तांदळाच्या पापड्या असं झालेल्या आहेत यांच्या.
बघा.
यो काही पारशी तरी वाळल्यात नाही तर वाळल्या नव्हत्या पापड्या. तर उन्हाळ्याच्या असंच पापड्या करतात सर्वजण. आता अजून ताईचं एक घणा राहिलाय म्हणा, ते पुढच्या रविवारी करते ना, पुढच्या रविवारी नाही म्हणजे येईन त्या रविवारी करते, ताईन ते करते. आणि म्हणजे हे काल एक रात्र गेली तेव्हा हे कुठं पापड्या वाळल्यात. लेकरं बाहेर खेळायला लागले सकाळी सकाळी. काय तू खेळायला? तर मग हे vlog इथं, vlog कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पेपर राहिला बाबा माझा.